तलाठी हल्ला प्रकरणातील आरोपींना चोवीस तासाच्या आत अटक, जिल्हाधिकाऱ्यांनी दिले कडक कारवाईचे आदेश. जळगाव धरणगाव तालुक्यातील चांदसर येथे गिरणा नदीतून अवैध वाळू उपसा आणि वाहतूक रोखण्यासाठी गेलेल्या महसूल विभागाच्या पथकावर गुरुवारी मध्यरात्री अडीचच्या सुमारास वाळू माफियांनी प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात आरोपी आबा ईश्वर कोळी, योगेश ईश्वर कोळी, दिनेश सोमा कोळी, गणेश सोमा कोळी यांनी तलाठी दत्तात्रय पाटील यांच्यावर हल्ला चढवला, ज्यात त्यांच्या पायावर फावड्याने वार केल्यामुळे फ्रॅक्चर झाले आहे. या घटनेत तलाठी दत्तात्रय पाटील गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे. या प्रकरणी नायब तहसीलदार संदीप मोरे यांनी पोलिसात तक्रार देखील केली असून कलम एकशे नऊ, एकशे बत्तीस, एकशे एकवीस, तीनशे तीन, एकशे बारा, एकशे एकोणनव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे नव्वद प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींना तात्काळ अटक करण्याची सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वरी रेड्डी यांनी स्थानिक गुन्हा शाखा जळगाव पाळधी दूरक्षेत्र धरणगाव पोलिसांना चोवीस तासाच्या आत गुन्ह्यातील आरोपी आबा ईश्वर कोळी, योगेश ईश्वर कोळी, दिनेश सोमा कोळी, गणेश सोमा कोळी यांना अटक करण्यात आली आहे. यासोबतच गुन्ह्यात वापरलेले दोन ट्रॅक्टर सुद्धा जप्त करण्यात आले आहेत. प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी तातडीने घटनास्थळी भेट देत वाळू माफियांना विरोधात प्रशासन अधिक कठोर पावले उचलणार असल्याचे सांगितले. तसेच जिल्ह्यातील सर्व मंत्री, विभागीय आयुक्त यांनी घटनेची गंभीर दखल घेत योग्य ती कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.